नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिरामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुलांनो, आता आपल्या आताच आपला एक मराठी सण साजरा झालेला आहे. कोणता बरं? रक्षाबंधन, बरोबर आहे ना? तर हा रक्षाबंधन आपण इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे कधी साजरा करतो? तर ऑगस्ट महिन्यामध्ये. पण मराठी महिन्यानुसार कोणत्या महिन्यात साजरा करतो ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर आज ह्याच मराठी महिन्यांची आपण नावं जाणून घेणार आहोत, तसेच त्यांची थोडक्यात माहितीही जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तसेच ज्या मुलांनी आतापर्यंतही आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिराला सबस्क्राईब केलं नाही अशा मुलांनी लगेचच सबस्क्राईब करा व सबस्क्राईब समोर जे घंटीचं बटन आहे ना त्याला क्लिक करा, जेणेकरून आपले व्हिडिओज तुम्हाला अपलोड झाले की लगेचच पाहायला मिळतील. तर चला पाहूयात, आजचा व्हिडिओ आहे मराठी महिन्यांची नावे आणि त्यांची थोडक्यात संपूर्ण माहिती. चला पाहूया. चला, पहिला महिना आहे चैत्र. पहिला मराठी महिना कोणता आहे? चैत्र. चला चैत्र महिन्याची माहिती पाहूयात. हा पहा, हे कोणतं चित्र आहे? चित्रावरून तर तुम्हाला समजलं असेल की ह्या मराठी महिन्यामध्ये कोणता सण येत असेल बरं?
गुढी
बरोबर, गुढीपाडवा. तर चला आता आपण या महिन्याची म्हणजे चैत्र महिन्याची माहिती पाहूयात. पहा, हा महिना इंग्रजी कॅलेंडरनुसार मार्च ते एप्रिल महिन्यापर्यंत असतो. या महिन्यापासून ग्रीष्म ऋतू म्हणजेच उन्हाळ्याची सुरुवात होते. पंचांगानुसार चैत्र महिन्यापासून नववर्षाची सुरुवात होते. वर्षातील पहिला महिना म्हणून चैत्र महिना ओळखला जातो. या महिन्यात महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण साजरा करून मराठी नववर्षाची सुरुवात होते. बरोबर आहे ना? या चैत्र महिन्यात आपण काय करतो? आपला पहिला सण येतो, आपलं नवीन वर्ष सुरू होतं, ते म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याला आपण गुढी उभा करून नव्या वर्षाचं स्वागत करतो. तर आता पुढचा महिना पाहूया का? पुढचा महिना आहे वैशाख. कोणता आहे? वैशाख.
वैशाख.
मुलांनो, तुम्ही हे मराठी महिने तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला पण लक्षात राहतील.
पहा, वैशाख महिन्यामध्ये हे काय दिसतंय बरं? एक घडा आहे सोन्यात, त्याच्यामध्ये सोन्याची नाणी भरलेली आहेत, दिवा आहे, परत सगळीकडे नाणी, हळदी कुंकू, फुले, नारळ आहे. म्हणजे ह्याच्यावरून कोणता सण असेल बरं? कोण सांगेल? सांगा बरं. तर तो आहे अक्षय तृतीया, बरोबर. आता ह्या महिन्याची म्हणजेच वैशाख महिन्याची माहिती पाहूयात. मरा मराठी कॅलेंडरचा दुसरा महिना वैशाख. इंग्रजी कॅलेंडरनुसार हा महिना एप्रिल ते मे पर्यंत असतो. वैशाख या महिन्यामध्ये अक्षय तृतीया हा शुभ दिवस मानला जातो. या दिवशी श्राद्ध, दान, जप केल्याने पुण्य मिळते असे मानले जाते. या महिन्यात अधिकांश शेतकरी पीक काढतात. हा कोणता महिना आहे हा? पहिला होता चैत्र. चैत्र महिन्यात आपण कोणता सण साजरा केला तर गुढीपाडवा.
गुढीपाडवा.
आता दुसरा महिना आहे मराठी, दुसरा मराठी महिना आहे वैशाख. या वैशाख महिन्यामध्ये आपण अक्षय तृतीया हा सण साजरा करतो. समजली माहिती?
हो.
आवडली? आवडली तर शेअर करा बरं का. तर चला आता आपण पाहूयात पुढचा मराठी महिना, तो आहे ज्येष्ठ.
ज्येष्ठ.
पुढचा मराठी महिना कोणता आहे?
ज्येष्ठ.
ज्येष्ठ. हा, चित्रावरून तर तुम्हाला कळलं असेल की या ज्येष्ठ महिन्यात कोणता सण येतो बरं?
झाडाला
तर तो आहे वटपौर्णिमा.
पौर्णिमा.
कोणता सण येतो? वटपौर्णिमा, बरोबर आहे ना?
वटपौर्णिमा.
तुमच्या घरातील आई, काकू, आजी या सर्व बायका जातात का वटपौर्णिमेला वडाला पूजायला, बरोबर आहे ना? तो सण कोणत्या महिन्यात येतो? तर ज्येष्ठ महिन्यात. तर चला पाहूयात ज्येष्ठ महिन्याची माहिती. ज्येष्ठ महिना हा अत्याधिक उष्ण महिना असतो. हा महिना इंग्रजी कॅलेंडरनुसार मे व जून महिन्यात येतो. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, बरोबर आहे ना? तर आतापर्यंत मुलांना आपण किती महिने पाहिले? तीन, बरोबर आहे का? पहिला आहे चैत्र, दुसरा आहे वैशाख आणि तिसरा आहे ज्येष्ठ.
वैशाख, ज्येष्ठ.
चला आता पुढचा महिना पाहायचा का? चला पाहूयात. पुढचा महिना आहे आषाढ. कोणता आहे?
आषाढ.
आषाढ.
आता सांगा, ह्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय बरं? ह्या चित्रामध्येच आषाढ महिन्याच्या जो कोणता आपला सण येतो त्याच्याविषयी माहिती सांगा बरं, काय दिसतंय या चित्रामध्ये?
दिंडी. दिंडीच.
दिंडी, बरोबर आहे का?
दिंडी.
वारकरी, विठ्ठलाचं मंदिर म्हणजे काय असतं? आषाढी वारी, वारकऱ्यांचा सण आषाढी वारी.
वारी.
तर आता आषाढ महिन्याची माहिती पाहूयात. पहा, आषाढ महिना इंग्रजी कॅलेंडरनुसार जून व जुलै महिन्यात येतो. या महिन्यात पावसाळ्याचे आगमन होते. या महिन्यातील महत्त्वपूर्ण सण म्हणजे गुरुपौर्णिमा व आषाढी एकादशी. पहा, आपण चौथा महिना पाहतोय, कोणता? आषाढ. आषाढ मध्ये काय येतं? या आषाढा महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा येते, आषाढी एकादशी येतात, येतात ना? चला, आतापर्यंत आपण किती महिने पाहिले? चार. कोणकोणते? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ.
आता आपण पुढचा महिना पाहूयात. पुढचा महिना आहे श्रावण. आता सध्या कोणता महिना चालू आहे? श्रावण.
श्रावण.
पहा, आता या श्रावण महिन्याची माहिती पाहूयात. पहा, श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला या चित्र दिसतंय, बरोबर आहे का? या चित्रामध्ये काय दिसतंय रे? दोन स्त्री आहेत त्या किंवा दोन बायका आहेत त्या.
चांद.
दोन बायका काय करतात? त्यातली एक बाई काय करते? तर एक बाई वारुळाला दूध पाजते आणि दुसरी बाई नागदेवताला दूध अर्पण करते. म्हणजे इथे दोन्ही पण चित्रांमध्ये काय दिसतंय की नागदेवताची आपण काय करतोय? पूजाच करतोय, बरोबर ना? म्हणजे ह्या महिन्यात काय असेल बरं? श्रावण मध्ये काय झालं तर नागपंचमी.
नागाची मी.
आता पहा या महिन्याची माहिती. श्रावण महिना इंग्रजी कॅलेंडर नुसार जुलै व ऑगस्ट महिन्यात येतो. या रमणीय महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा आणि गोकुळाष्टमी हे सण साजरे केले जातात. या संपूर्ण महिन्यात महादेवाची पूजा केली जाते आणि शेवटी बैलपोळा साजरा केला जातो. पहा, या श्रावण महिन्यात आपण आणखीन एक सण साजरा करतो, कोणता बरं? तर रक्षाबंधन.
रक्षाबंधन.
म्हणजे आपण श्रावण महिन्यात सगळ्यात जास्त सण साजरे करतो का नाही?
हो.
तुम्हाला आवडतो का श्रावण महिना?
हो.
मला तर बाबा खूप आवडतो. तर पहा मुलांना, आता आतापर्यंत आपण किती महिने पाहिले? पाच. कोणकोणते? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण.
तर चला आता आपण पुढचा महिना पाहूयात. पाहायचा? चला पाहूया आता. पुढचा महिना आहे भाद्रपद. कोणता महिना आहे? भाद्रपद. तुम्ही सांगा बरं, या भाद्रपद महिन्यात काय असेल स्पेशल? कोणता सण येत असेल? कोण येत असेल बरं? तुमच्या सगळ्यांचे आवडते येतात बघा. चित्रावरून बघितला, सांगा बरं आता कोण आहे ते? गणपती बाप्पा. कोण आहे? गणपती बाप्पा, बरोबर आहे ना? गणपती बाप्पा आपल्याकडे अकरा दिवस येतात. कोणाच्या घरी पाच दिवसांचे असतात, कोणाच्या घरी सात दिवसांचे असतात, कोणाच्या घरी नऊ दिवसाचे असतात, तर कोणाच्या घरी दहा दिवसांचे असतात. तर काही काही ठिकाणी तर अकरा दिवसां दिवसांचे बाप्पा येतात. अकरा दिवस आपल्या घरी कसं असतं? उत्साहाचं, आनंदाचं वातावरण असतं, बरोबर आहे ना? तर हे गणपती बाप्पा आपल्या घरी कोणत्या महिन्यात येतात? तर भाद्रपद. हा भाद्रपद काय आहे? मराठी महिना. तर चला या भाद्रपद महिन्याची माहिती पाहूयात. भाद्रपद महिना इंग्रजी कॅलेंडरनुसार ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात येतो. या महिन्यात हरतालिका आणि गणेश चतुर्थी असे दोन खास सण साजरे केले जातात. दरम्यान गौरी पूजन थाटामाटात केलं जातं, बरोबर ना? भाद्रपद महिन्यात आपण काय काय साजरे करतो? हरतालिका, गणेश चतुर्थी, गौरी पूजन, बरोबर आहे ना? तर आतापर्यंत मुलांनो आपण किती महिने पाहिले? सहा महिने. कोणकोणते? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण व भाद्रपद. चला आता आपण पुढचा महिना पाहूयात. पुढचा महिना आहे अश्विन. कोणता आहे? अश्विन. हा, आता इथं कोणतं चित्र दिसतंय तुम्हाला? देवीचं. म्हणजे काय येतंय बरं अश्विन महिन्यात कोणते सण येतील आपले? तर आपल्या घरी देवी बसते, देवी घट बसतात, बरोबर ना? तुम्ही दांडिया खेळायला जाता, खेळतात का नाही दुर्गा नवरात्रीत? हा नवरात्रीचा सण येतो बा. तर पाहूयात या अश्विन महिन्याची माहिती.
आश्विन महिना इंग्रजी कॅलेंडरनुसार सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात येतो. या महिन्यात नऊ दिवस देवीचा उपवास करणारा विशेष सण नवरात्र येतो. यात नऊ धान्य टाकून देवीचा घट बसविला जातो. दहाव्या दिवशी दसरा साजरा केला जातो. पहा, अश्विन महिन्यात आपण काय करतो, नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारचे नऊ धान्य एकत्र करून त्याचा ते मातीत ते बियाणे मातीत टाकतो, त्याचा घट बसवतो. ते नऊ दिवस आपण वेगवेगळे देवीची रूप पाहतो, बरोबर आहे ना. नऊ दिवस लोक उपवास करतात. नऊ दिवस काय काय लोक अनवाणी फिरतात. हे देव नऊ दिवस कोणासाठी असतात तर आपल्या देवीसाठी असतात. आणि दहाव्या दिवशी आपण काय साजरा करतो तर दसरा, वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दसरा हा साजरा करतो. दसऱ्याला विजयादशमी असेही म्हणतात. तर आता आतापर्यंत आपण किती महिने पाहिले? सात. कोणकोणते? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन. तर चला आता पुढचा महिना पाहूया. पुढचा महिना आहे कार्तिक. कोणता महिना आहे? कार्तिक. चला, अरे वा, कार्तिक महिन्यात काय दिसतंय बरं? एक घर आहे, एक आई बाबा आहेत, एक मुलगी आहे त्यांची, दारापुढे छान रांगोळी काढलेली आहे, बाबा दिवे लावते आहेत, दारापुढे कंदील आहे, आई दारात पंती लावत आहे, दारापुढे सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, घर सगळं प्रकाशाने झगमगतंय. म्हणजे हा सण कोणता असेल बरं? दिव्यांचा सण. कोणता सण असतो? तर असतो तो दिवाळी. आपल्या ह्या कार्तिक महिन्यात काय येते? दिवाळी. तर चला आपण कार्तिक महिन्याची माहिती पाहूयात. कार्तिक महिना इंग्रजी कॅलेंडरनुसार नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात येतो. अमावस्याला दिवाळी साजरी करण्याची परंपरा आहे. नंतर पाडवा ते भाऊबीज लागोपाठ उत्साहाने साजरे होणारे सण येतात. यात आणखी एक महत्वपूर्ण दिवस म्हणजे कार्तिक एकादशी, बरोबर आहे ना? दिवाळी सगळ्यांना आवडते. दिवाळी चार दिवस असते, बरोबर आहे का? धनत्रयोदशी, परत दिवाळी पाडवा, भाऊबीज, लक्ष्मीपूजन, परत गाई गुरांची बारस असते, बरोबर आहे का? आपल्याला हे सण आवडतात ना. हे दिवाळीचे पाच सहा दिवस आपण खूप आनंदात असतो. तुम्ही गावाकडे जाता, मामांच्या गावाला जाता, फराळ खाता, नवीन नवीन कपडे घालता, फटाके उडवता, उडवतात ना. तर तो इंग्रजी महिन्या मध्ये नोव्हेंबर किंवा डिसेंबर, नोव्हेंबर किंवा ऑक्टोबर मध्ये येतो. पण आपल्या मराठी महिन्यामध्ये कधी असतो दिवाळी? तर कार्तिक महिन्यामध्ये. तर आतापर्यंत आपण किती महिने पाहिले? सात. कोणकोणते?
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक. तर चला आता पुढचा महिना पाहूयात. पुढचा महिना आहे मार्गशीर्ष. कोणता महिना आहे? मार्गशीर्ष. चला आता आपण ह्या महिन्यात काय करतोय पहा. पहा या महिन्यामध्ये कोण दिसतंय वर तुम्हाला? तुम्हाला चित्र कोणाला दिसतंय सांगता येतंय? तर ते आहे दत्तगुरु. दत्तगुरु आहेत. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय असेल बरं सांगा बरं? दत्त पौर्णिमा, दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवार. पहा मार्गशीर्ष महिन्याची माहिती पाहूया. मार्गशीर्ष महिना इंग्रजी कॅलेंडर नुसार नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात येतो. या महिन्यात दत्त जयंती येते. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. बरोबर ना? प्रत्येक गुरुवारी घरात आपल्या आई आई पूजा करते, बायकांना बोलवते, हळदी कुंकू करते, बरोबर आहे का? दत्त जयंतीला खूप मोठे कार्यक्रम असतात असतात ना? तर हे आपण कधी साजरा करतो? मराठी महिन्यानुसार मार्गशीर्ष महिन्यात. तर आतापर्यंत आपण किती महिने पाहिले? आठ. कोणकोणते? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष. आता आपण पुढचा महिना पाहूयात. पुढचा महिना आहे पौष. कोणता आहे? पौष. पहा इथं काय दिसतंय बरं चित्रामध्ये तुम्हाला? पौष महिन्यामध्ये कोणता सण येतोय? सगळ्या पतंग दिसतेत, खाली गुळ आहे, तीळ आहे, नाचतेत माणसं. म्हणजे हा कोणता सण आहे? कोणता सण येतो बरं पौष महिन्यात? पौष महिन्यात येते मकर संक्रांत, बरोबर आहे का? पहा माहिती पाहूया आपण पौष महिन्याची. पौष महिना इंग्रजी कॅलेंडर नुसार डिसेंबर व जानेवारी महिन्यात येतो. या महिन्याच्या सुरुवातीला मकर संक्रांती हा सण असतो. पौष महिना इंग्रजी कॅलेंडर नुसार कधी येतो? डिसेंबर जानेवारी महिन्यात येतो. या महिन्याच्या सुरुवातीला कोणता सण साजरा करतो आपण? तर मकर संक्रांती हा सण असतो. तर अशा प्रकारे आपण किती महिने पाहिले पहा?
कोण सांगाल? तर आतापर्यंत आपण एकूण दहा सण पाहिले, महिने पाहिले. त्या दहा महिन्यांमध्ये प्रत्येक महिन्यामध्ये एक सण पाहिलाय. एकापेक्षा काही महिन्यामध्ये एकापेक्षा जास्त सण आहेत. तर पहा ते महिने कोणते आहेत? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष. तर चला आता पुढचा महिना पाहूयात. पुढचा महिना आहे माघ. कोणता आहे? माघ. या माघ महिन्यात तुम्हाला कोण दिसतंय रे? फोटो मध्ये कोण आहेत? शंकर भगवान, महादेव. मग यांचा काय सण असेल बरं? तर महाशिवरात्री, बरोबर आहे का? माघ महिन्यात कोणता सण येतो आपला? शिवरात्री. पहा, माघ महिना इंग्रजी कॅलेंडर नुसार जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात येतो. या महिन्यात महाशिवरात्री हा सण येतो. माघ महिन्यात आपण कोणता सण साजरा करतो? तर महाशिवरात्री. तर अशा प्रकारे आपण किती महिने पाहिले? अकरा. कोणकोणते? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ. आता पुढचा आणि शेवटचा महिना राहिला. तो शेवटचा महिना कोणता आहे? तर तो आहे फाल्गुन. कोणता आहे? फाल्गुन. फाल्गुन महिन्यात काय दिसतंय बरं तुम्हाला? कलर दिसते, बरोबर? वेगवेगळ्या प्रकारचे रंग दिसते, मध्येच होळी पेटलेली दिसते. मग ह्याच्यावरनं आपण कोणते सण कोणते सण असते त्या फाल्गुन मध्ये सांगता? पाहूयात, फाल्गुनची माहितीच पाहूयात डायरेक्ट. फाल्गुन महिना इंग्रजी कॅलेंडर नुसार फेब्रुवारी व मार्च महिन्यात येतो. होळी आणि रंगपंचमी हे सण या दरम्यान साजरी करण्याची परंपरा आहे, बरोबर ना? फाल्गुन महिन्यात आपण कोणते सण साजरे करतो? होळी आणि रंगपंचमी, तसेच धुलीवंदन, बरोबर आहे ना? तर आता आपण किती महिने पाहिले? बारा. कोणकोणते पाहिले? तर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन असे आपण एकूण मराठी बारा महिने पाहिले. तर आज आपण बारा महिन्यांची मराठी महिन्यांची माहिती पाहिली, बरोबर आहे ना? तर ह्यामध्ये एक महिना असा आहे ज्या महिन्यामध्ये भरपूर असे सण आलेले आहेत. तो महिना तुम्ही मला कमेंट करून सांगायचा बरं का. तसेच या मराठी महिन्यांमध्ये कोणता महिन्यातले सण तुम्हाला आवडतात व तो कोणता महिना तुम्हाला आवडतो हे पण मला कमेंट करून नक्की सांगा बरं का.
तर अशा प्रकारे आपला आज मराठी महिन्यांची नावं आणि त्यांची माहिती संपलेली आहे. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलवर नवीन असणाऱ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.